Manoj Jarange Patil यांचा महासभा दौरा जो आहे तो आज परळीमध्ये येतोय. मात्र या दरम्यान एकंदरीत पाहिला गेलं तर आज पाच सहाच्या दरम्यान ते परळीमध्ये येणार आहेत आणि महासंवाद सभा जी आहे ते परळीच्या मोंढा मैदानामध्ये होती. मात्र जे काही परळी मतदारसंघातून ग्रामीण भागातून येणारे मराठा बांधव आहेत त्यांच्यासाठी एकंदरीत पाहिला गेलं तर व्हेज पुलाव या ठिकाणी बनला जातोय आणि माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी मराठा बांधव आहेत. नेमकं किती लोकांचा व्हेज पुलाव बनला जातो?
हजार ते दोन हजार क्विंटल ते म्हणजे हा एक
एक एक एक क्विंटलचा बनवतोय आम्ही.
हा,
क्विंटलचा बनवला जातोय. हजार दोन हजार माणसासाठी.
पण आता तुम्ही बाकी इतर ठिकाणी इतर ठिकाणी पण बनला जातोय.
भरपूर ठिकाणी सर, कमीत कमी दहा ठिकाणी आहे आणि एका एका ठिकाणी एक क्विंटलचा आहे, कुठं चार क्विंटलचा आहे. असं जसं ज्यांचं समाजाचं जसं नियोजन जमल तसं आहे.
किती वाजता मनोज जरांगे पाटील या ठिकाणी येणार आहेत असं काही?
मनोज जरांगे पाटील सहा वाजता इथे येणार.
बर, आता जे काही सगळे सोयऱ्यांची ही जी काय मागणी आहे या मागणीकडे आचारसंहितेच्या अनुषंगाने आता दुर्लक्ष केलं जाते, कसं पाहता याच्या?
आता जरांगे पाटील जे सांगतील ते तोरण आणि तेच धोरण त्यांच्या, त्याच्या पलीकडे काही नाही राहत.
काय निवडणुकीच्या आचारसंहिता पण लागल्यात आणि दुसरीकडं ही सगळी सोयऱ्याची मागणी एकंदरीत लावून धरली जाते.
नाही, निवडणुकीचे सगळे सोयरे त्यांनी लावलेले आहे त्यांनी, पण आता ज- जे जरांगे पाटील सांगते आता ते इलेक्शनमुळे आता ते हटकून केल्याने झालेलं आहे ते, बाकी काही नाही. म्हणजे सगळ्या सोयऱ्याचं जे आता हे इलेक्शनला इलेक्शनसाठी ते म्हणायलेत सगळ्या सोयरे आता नाही करू, पुन्हा त्याच्यावर ते आणलेलं त्यांनी ते शासनानं वेळ काढूपणा केलेला आहे शासनानं.
शासनानंच वेळ काढूपणा केलेला आहे.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर जेवढे मराठा बांधव या ठिकाणी येणार आहेत त्यांच्यासाठी व्हेज पुलाव जो आहे तो एकंदरीत बनला जातोय आणि दुसरीकडे पाहिला गेलं तर बऱ्याच ठिकाणी हा व्हेज पुलाव जो आहे तो बनला जातोय असा मराठा बांधवांचे स्वयंसेवकांचे एकंदरीत प्रतिक्रिया जी आहे ते येतात. एकंदरीत असा काही अंदाज लावला गेला का किती समाज या ठिकाणी एकवटला जाईल असा काही अंदाज आहे?
समाज इथं पूर्णपणे समजाच समाज एकवटलेला आहे. समजा हिंदू मुस्लिम समदे समदे लोक एकवटलेले आहेत.
हम्म. हा, किती समाज या ठिकाणी एकत्रीकरण येईल असं काही सांगू शकता?
भरपूर समाज येईल सर, कारण लोक भरपूर चिडलेले आहेत. यांनी प्रशासनाने एकतर बॅनर काढून टाकले फर्स्ट, आणि प्रशासनाला कुणाचे आदेश नसताना प्रशासनाने बॅनर काढले.
हम्म. हम्म.
कुणाच्या आदेशानुसार बॅनर काढले नेमकं सांगावं लागेल.
हम्म.
हायकोर्टानं परमिशन तर आम्हाला दिलेली आहे. हायकोर्टानं परमिशन दिले म्हणजे निवडणूक आयोगानं नक्कीच त्यांना आदेश दिलेले नाही आहेत.
हम्म.
मग यांना आदेश दिले कोणी? आणि
आचारसंहितेच्या अनुषंगाने काढले गेले तर असं
आचारसंहितेचे जर आदेश असते तर निवडणूक आयोगाचे आदेश आले असते. निवडणूक आयोगाचे आदेश जर असतील तर हायकोर्टानं आमच्यावर ऑब्जेक्शन घेतलं असतं.
त्या एक दिवसा अगोदर बसवरले देखील स्टिकर वगैरे काढायला प्रशासनानं देखील चालू केले होते.
हायको
बऱ्याच कुठंच बॅनर वगैरे दिसत नाही आणि एकंदरीत जिल्हाधिकारी अ, चं जे कार्यालयाचं जे पत्र आहे ते पत्र देखील पुढं केलंय असं एकंदरीत सांगण्यात येत आहे.
असं कुठलंही पत्र पुढे केलेलं नाही किंवा प्रशासनाचं काही आम्हाला सांगितलेलं नाही. डायरेक्ट अठ्ठावीस लोकांना नोटीस दिल्यात आणि त्यांना सांगितलं, आमच्या लोकांनी तेरा तारखेला परमिशन मागितली, तेरा तारखेला तुम्ही परमिशन देतो म्हणाला आणि तेरा तारखेच्या नंतर अठरा तारखेला तुम्ही डायरेक्ट म्हणताय की परमिशन देता येत नाही. की कशामुळे परमिशन देता येत नाही? आणि विषय समाजाचा पुढे करता म्हणजे आम्ही काय जातीभेद करतो का? कोण्या समाजाबद्दल आमच्याबद्दल द्वेष आहे का? आम्ही कोणाबद्दल बोलतो का? आम्ही आमच्या आरक्षणासाठी हक्काचं मागतोय. आम्ही इतर समाजाचं
खरं तर पहिल्यांदा ज्यावेळेस आपले मराठा बांधव पोलीस स्टेशनमध्ये परवानगी मागण्यासाठी गेले होते त्यावेळेस पोलीस प्रशासनानं सकारात्मकता देखील दर्शवली होती की आम्ही परवानगी शंभर टक्के ज्या ठिकाणची तुम्ही परवानगी म्हणता त्या ठिकाणची परवानगी देऊ.
सकार
त्यानंतर आचारसंहिते अनुषंगाने नकाराची भूमिका त्यांनी दिलेली.
ते आता त्यांनाच माहीत, कारण अठरा तारखेला त्यांना कोणाचा दबाव आला, कोणाचा फोन आला, काय झालं ते आम्हाला काही माहिती नाही. कारण तेरा तारखेला त्यांनी सकारात्मक दाखवलं होतं, मग आम्ही अठरा तारखेला त्याच्यासाठीच गेलो होतो. तर अठरा तारखेला ते म्हणतात तुम्हाला परमिशन देता येत नाही.
आता परवानगी मिळाली.
आता हायकोर्टानं परमिशन दिलेली आहे म्हणून जरांगे पाटील येत आहेत. हायकोर्टाचा आम्ही सन्मान करतो आणि त्यांनी जो निर्णय दिला आहे तो स्वागतार्ह आहे. त्याच्यामुळंच बाबासाहेबांच्या संविधानामुळे
तर खरं तर आता जे काय बॅनर नगर परिषदेने काढले होते त्या संदर्भात देखील चौकशी करायला तिकडे गेले होते, जशास तसे ते बॅनर लावले गेले, या संदर्भात काही माहिती मिळाली?
आम्ही नगरपालिकेत गेलो होतो, साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं आम्ही जसे बॅनर होते तसे लावून देऊ आणि त्यांनी त्यांच्या प्रशासनानुसार ते लावायला चालू केलेले आहे. आमच्या आमची त्यांच्याबद्दल काहीही नाराजी नाही आहे, कारण प्रशासनाला वरून अधिकार कोण वरून सांगतायत तेच माहीत नाही. वरून सांगितलं एवढंच म्हणतात. आता वरून कोण आहे ते आम्हाला काहीच माहीत नाही. कोणती गुपित शक्ती आहे अशी की ती काम करते परळीत.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर याच मराठा बांधवांची एकंदरीत प्रतिक्रिया येत आहे. मात्र या संवाद सभेदरम्यान नेमकं मनोज जरांगे पाटील हे कुणावर तोफ डागणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूया. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday news media, Beed, Parli.